नमस्कार, मी सुदाम गंगावणे, POST MARATHI DIGITAL मध्ये आपलं स्वागत आहे. आणि गेल्या 10 दिवसापासून कल्याण डोंबिवलीमध्ये जे नागरिक आहेत ते एका गोष्टीसाठी फेस करतात. तो विषय काय आहे? खड्ड्यांचा विषय. खड्ड्यांच्या विषयी आपल्या सोबत या वेळेस कल्याण पूर्वचे जे आमदार आहेत सुलभा गणपत गायकवाड ते आहेत आणि मी या ठिकाणी आहे ते तिसगावचा हा नाका आहे. या नाक्यावर 2 दिवसापूर्वी इतके प्रचंड खड्डे होते या चौकात आणि तिथून काही अंतरावरच ते आमदार देखील तिथे राहत आहेत. नेमके विषय काय? तुम्ही 5 वेळा पत्र दिलेलं आहे, मी बघितलं तुमचं पत्र सोशल मीडियावर ते व्हायरल झालेलं आहे. 5 वेळा तुम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, तरी देखील आयुक्त आणि शहर अभियंता आणि बाकीचे लोक तुमचं ऐकत नाही. काय भानगड काय?
ऐकतात. आम्ही पत्रव्यवहारही केलेला आहे आणि सतत त्यांना वारंवार फोनही करतोय की जे कल्याणपुरेचे रस्ते यांची खूप दुरवस्था झालेली आहे. रस्ता हा खड्डेमय झालेले आहेत आणि आयुक्त आणि ते काय म्हणतात की पाऊस चालू आहे, पाऊस भरताना आम्हाला खड्डे भरता येत नाही, पाऊस थांबला की आम्ही नक्की खड्डे भरून देणार आणि गणपतीच्या आधी हे तुम्हाला आम्ही करून देणार असं त्यांनी वचन दिलेलं आहे आम्हाला. आणि आम्ही असं नाही की त्यांना कळवत नाही किंवा काय, कारण टू व्हीलर वाले आहेत त्यांचे ऍक्सिडेंट आणि हे होण्याची खूप चान्सेस आहेत. म्हणून माझाही वारंवार त्यांना 8 दिवस झाले की मी फोन करतो आयुक्तांना.
ओके, हे जे पत्र आहे हे बघा, हे जे पत्र आहे हे आमदार सुलभा गायकवाड यांचं पत्र आहे. याच्यामध्ये त्यांनी सुरुवातीला पहिला जे पत्रव्यवहार केलेला आहे तो 12/5 मध्ये केलेला आहे, म्हणजे मे महिन्यात केलेला आहे. आणि त्याच्यानंतर त्याचा फॉलोअप घेतलेला आहे तो 25/7 ला घेतलेला आहे, म्हणजे जुलै महिन्यात घेतलेला आहे. त्याच्यानंतर परत जुलैमध्ये त्यांनी 25/7 ला पत्र दिलेलं आहे आणि शेवटचं आता त्यांनी पत्र दिलेलं आहे ते 25/8 ला दिलेले आहे, म्हणजे या महिन्यात दिलेलं आहे. आणि त्यांनी आयुक्तांना भेट देखील हे पत्र आहे, ते पत्र काल सोशल माध्यमात मी वाचलं. त्याच्यानंतर मी त्यांच्या असिस्टंट सोबत चर्चा केली की नेमकं काय, थोडं मला पाण्यात पावसात भिजावं लागेल, काही प्रॉब्लेम नाही, पण हा खड्ड्यांचा विषय, कारण काल 12:15च्या सुमारास काटेमालवणी नाक्याच्या जवळ एक महिला तिच्या लहान मुलांना शाळेत सोडायला घेऊन चालली होती आणि ती तिथे खड्ड्यामुळे ती गाडी पडली. पडल्यानंतर ते दोन्ही मुलं रस्त्यात पडले. मी शहर अभियंत्यांना तात्काळ कॉल केला की तुम्ही ह्याच्यावर बघा. आणि काल कल्याणची जी ट्रॅफिक होती ती जवळजवळ 8 तास प्रभावित होती. म्हणजे आता मी माझ्या अंगात हा कोट दिसतोय ना, मी बाईकने प्रवास करतो, माझी गाडी देखील या वाहतूक कोंडीमुळे या खड्ड्यामुळे खराब झालेली आहे. मला 29,000चा भोदंड झाला, असू द्या, पण मला एक सांगा की हे इतकं म्हणजे तुम्हाला तुमचं सरकार आहे, राज्यात तुमचं सरकार आहे, देवेंद्र फडणवीस यांच्याशी गायकवाड फॅमिलीशी चांगले संबंध आहेत, तरी सुद्धा